गाळप नाही, त्या संस्थेचा हिशोब नाही, त्या संस्थेचं नफा तोटा ताळेबंद पत्रक नाही, त्या संस्थेचा अहवाल नाही. म्हणजे ती संस्था स्लिपिंग ठेवली, गाळप केलं श्रीरामनी. भोसले भोसले साहेबांनी आता आपल्याला विस्तृतपणे प्रशासकाची नियुक्ती, निवडणुकीची स्थगिती याबद्दल आपल्याला सांगितलेले आहे. मी ते विषय सोडून आपल्याशी कारखान्यावर फक्त बोलणार आहे. प्रशासक नियुक्त का झाला, कारखान्याला स्थगिती का, निवडणुकीला स्थगिती का मिळाली आणि सभासदावर गेले तीस वर्षात दोन हजार दोन पासून त्यांच्या ताब्यात कारखाना आहे. दोन हजार दोन सालापासून सभासद आणि कामगार कारखान्याचे यांच्यावर कसा अन्याय झाला हे मी आपल्याला थोडक्यात सांगणार आहे. पहिल्या पंधरा वर्षात कारखाना चालवायला दिला. इथं माझ्या शेजारी उद्योगपती बसलेले आहेत, आपल्या सर्वांचे नेते रणजितसिंह नाईक निंबाळकर. दुसरे उद्योगपती इथं बसलेले आहेत शिवरूप राजे. माझ्या उजव्या हाताला विलासराव नलवडे हेही उद्योगपती. हे तुम्हाला सांगतील किंवा तुम्ही अभ्यास केला असेल, कोणताही कारखाना तीन आर्थिक वर्षात, कुठल्याही तीन आर्थिक वर्षात तो पूर्व पदावर आल्याशिवाय राहत नाही, कोणतीही संस्था असू द्या. आज पंधरा वर्ष कारखाना चालवायला दिला पहिल्यांदा, त्यावेळेस सांगितलं गेलं सभासदांची फसवणूक कशी होती. सभासदांना सांगितलं जर कारखाना चालवायला नाही दिला तर हा कारखाना लिलावात निघेल आणि मग आपला ऊस कुठं जाणार. गरीब बिचारे सभासद भोळे, मोठ्या घरातली लोक बोलतायत, प्रस्थापित लोक बोलतायत, श्रीमंत घरातली लोक बोलतायत, त्याच्यावर ह्या गरिबांनी विश्वास ठेवला. एकशे वीस रुपये टनाला कारखाना शेवटच्या पाच वर्षात एकशे वीस रुपये टनाने कारखाना दिला. शंभर, एकशे दहा आणि एकशे वीस प्रत्येक वर्षाचे पाच लाख टन गाळप होते. त्यावेळेस सांगितलं गेलं आम्हाला ऐंशी कोटी रुपये कर्ज आहे. आता पंधरा वर्ष कारखाना गाळप झाल्यानंतर कर्ज फिटलं पाहिजे का वाढलं पाहिजे? आपल्या कारखान्याचं कर्ज कमी व्हायच्या ऐवजी पंधरा वर्षानंतर वाढलं आणि ते वाढून वाढलं ते वाढलं. यांनी एकवीस एकर आमच्या सभासदांच्या मालकीची जमीन विक्री केली.
ते पैसे गेले कुठं? गाळपातनं आलेले पैसे गेले कुठं? आणि मग तुम्ही जर म्हणत होता की पंधरा वर्षात आम्ही कारखाना नील करून गतवैभव प्राप्त करून देऊ, तर पुन्हा पंधरा वर्षासाठी तुम्ही चालवायला का दिला? बरं, तो दिला ते दिला, एकशे वीस रुपयावरनं तीस रुपये टनावर आलेत. कारखाना खरं तर भाडं वाढलं पाहिजे, बरोबर आहे ना? भाडं एकशे वीस वरनं दोनशे वीस दोनशे रुपयापर्यंत भाडं गेलं पाहिजे होतं टनाला, तर ते आले तीस रुपयावर. दीड कोटी रुपयाला सीझन दिलाय कारखान्याचा. दीड कोटीला सीझन म्हणजे पाच लाख गळीत होते, पाच त्रिक पंधरा, तीस रुपये टन. महाराष्ट्रात एक असा कारखाना मला दाखवा, आम्ही आरोप करत नाही, आरोप करायला अजिबात बसलो ना. आरोप करायचं कॉन्ट्रॅक्ट त्यांनी घेतले, शिव्या द्यायचं ह्यांना सगळ्यांना, कॉन्ट्रॅक्ट त्यांनी घेतलेले. हे काम करणारी मंडळी सगळी. सन्मान्य श्रीमंतांना आम्हाला प्रश्न विचारायचा आहे, महाराष्ट्रात एक असा कारखाना दाखवा आम्हाला की तीस रुपये टनाने भाडं देणारा कारखाना दाखवा. आम्ही निवडणूक नाही, आम्ही कारखान्याचा विषय सोडून देऊ. मनमानी, प्रचंड भ्रष्टाचार. आता नवीन दिलाय, त्यात काय केलंय, सतरा कोटी रुपये डिपॉझिट. आता आपण जर एखादी खोली भाड्याने दिली किंवा एखादा गाळा विलासराव भाड्याने दिला तर आपण काय करतो, त्याचं डिपॉझिट घेतो आणि गाळा भाड्याने देतो. तो त्याचं टेन्युअर संपल्यावर त्याचं त्याला डिपॉझिट परत देतो. ह्यांनी उलट केलेले. काय त्याचं नाव, गजनीचा मोहम्मद का काय कुठला ते त्याचं त्याचं ते आहे ना मला, मोहम्मद तुगलकाचं काम कसं आहे. मोहम्मद तुगलक सतरा कोटी पैकी साडेआठ कोटीवर साडेबारा टक्क्याने व्याज श्रीराम सहकारी साखर कारखान्याने जवाहरला द्यायचंय. मग ते व्याज वर्षाला होते एक कोटी दोन लाख, ते पंधरा वर्षाचं होते पंधरा कोटी तीस लाख, म्हणजे तो देणार सतरा कोटी आणि व्याजाचे पंधरा कोटी वीस लाख म्हणजे बत्तीस कोटी तीस लाख तो घेऊन जाणारे. कुठला धंदा काढलाय? अरे किती सभासदांना पिळाल, किती फलटण तालुक्याच्या गोरगरीब शेतकऱ्यांच्या पैसे खाल, ह्याला काहीतरी लिमिट. आणि एवढं होऊन या संस्थेचा पंधरा वर्षातलं तुम्ही दाखवा, माझ्याकडे करार आहे, मी कागदपत्राशिवाय कधीही बोलत नाही. माझ्याकडे पहिला पंधरा वर्षाचा करार आहे ना आत्ताचाही आहे. तुम्ही त्या पंधरा वर्षातला भागीदारी संस्था काढली, तुम्ही करार केला, त्या भागीदारी संस्थेचा गाळप परवाना त्यांनी मला दाखवावा.
त्या भागीदारी संस्थेच्या नावावर साखर तयार केली ती दाखवावं. त्या भागीदारी संस्थेच्या नावावर असलेल्या गाळपाचं पोतं मला दाखवावं. त्या भागीदारी संस्थेच्या नावावर साखर विक्री केली ते दाखवावं सभासदांना. तेच भागीदारी संस्थेच्या नावावर ऑडिट झाले दाखवावं. त्या भागीदारी संस्थेला नफा किती झाला, तोटा किती झाला हे दाखवावं. हे जर तुम्ही सभासदांना दाखवत नसाल तर तुम्ही कोट्यावधी रुपये या श्रीराम सहकारी साखर कारखान्यात खाल्लेले. सभासद ना या नात्याने मला सभासदांपुढे हे दाखवणं अत्यंत माझं कर्तव्य आहे आणि हे कर्तव्य मी आज तुमच्या समोर मांडतोय. फलटण तालुक्यातल्या श्रीराम कारखान्याच्या सभासदांना माझी विनंती, मोठा प्रश्न आहे हा, एका स्पेसमध्ये होणार नाही. आम्ही तुमच्या समोर येणार आहोत, भूमिका मांडणार आहोत आणि प्रशासकाच्या मार्फत जे काय निघणार आहे ते तर फार मोठा घोटाळा निघणार आहे, तो काय प्रेसमध्ये सांगता बी येणार शक्य नाही, एवढा मोठा घोटाळा आहे तो आम्ही फलटण तालुक्यातल्या लोकांसमोर मांडणार आहोत आणि सभासदांना खऱ्या अर्थाने न्याय देणार आहोत की जो कारखाना शेतकऱ्यांच्या मालकीचा होता तो खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांच्याच मालकीचा राहिला पाहिजे. दुर्दैव फलटण तालुक्याचं दोन सहकारी साखर कारखाने गाळप करतायत, दोन सहकारी साखर कारखाने गाळप करतायत आणि दोन इंडिव्हिज्युअल माणसं बिंदास नफा खातायत, एक कोल्हापूरचे आणि एक फलटणचे. गेले पंधरा सतरा वर्ष हे हयात चालू आहे. सभासदांना कारखान्यात येऊन दिलं जात नाही, आवाज उठवून दिलं जात नाही. संचालकाला तर हो काय तुम्हाला सांगायचं, त्यांच्या संचालकाने मला सांगितलं काय त्यांची अवस्था आहे ती त्यांची दुखणी मलाच माहित आहे, त्यांची बिचाऱ्यांची तर दुखणी वेगळीच आहेत. तर ज्या कारखान्यात धड सभासदाला किंमत नाही, संचालकाला किंमत नाही, कामगाराला किंमत नाही, कोणालाच किंमत नाही, अशा प्रकारच्या कारखान्याचे हे कामकाज चालू गेले अनेक वर्ष, हे तुमच्या समोर आम्ही मांडलेले आहे. फलटण तालुक्यातल्या सर्वसामान्य कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याचे हे घाम गाळलेले पैसे खातायत. ते पैसे खाल्लेले पैसे गेले पंधरा सतरा अठरा वर्षातले आम्ही त्यांच्या घशातनं पोटातनं ओढून काढल्याशिवाय राहणार नाही, एवढं या ठिकाणी निश्चित सांगतो.
वकील साहेब, आता आपण म्हटलं की मोठा घोटाळा कारखान्यामध्ये आहे, थोडक्यात आपण सांगू शकाल का?
मगाशी जे मी तुम्हाला सांगितलं, श्रीराम सहकारी साखर कारखाना आणि जवाहर सहकारी साखर कारखाना असा मिळून त्यांनी तिसरी संस्था कोणती काढली, भागीदारी संस्था श्रीराम जवाहर शेतकरी सहकारी साखर उद्योग. ह्या उद्योगाचं मला एक अकाउंट बँकेचं दाखवा, त्या पंधरा वर्षातला दरवर्षी झालेलं ऑडिट दाखवा. ऑडिट केलेलं नाही, अकाउंट नाही, गाळप नाही, त्या संस्थेचा हिशोब नाही, त्या संस्थेचं नफा तोटा ताळेबंद पत्रक नाही, त्या संस्थेचा अहवाल नाही. म्हणजे ती संस्था स्लीपिंग ठेवली, गाळप केलं श्रीरामनी, गाळप नाही, त्या संस्थेचा हिशोब नाही, त्या संस्थेचं नफा तोटा ताळेबंद पत्रक नाही, त्या संस्थेचा अहवाल नाही. म्हणजे ती संस्था स्लीपिंग ठेवली, गाळप केलं श्रीरामनी आणि दोन सहकारी संस्था, मगाशी मी म्हणलं दोन सहकारी संस्था गाळप करतायत, दोन इंडिव्हिज्युअल माणसं. हा नफा गेल्या पंधरा वर्षातला नफा गेला कुठं? त्यांनी दाखवावं की गेल्या पंधरा वर्षातला, मागच्या वेळेस जे पंधरा वर्षात त्यांनी कारखाना दिला त्यातला नफा किती झाला. ते म्हणतात तोटा झाला तर तोटा किती झाला, काय तुमच्याकडे आहे तोटा दाखवायला? त्याला ऑडिट व्हावं लागतं दरवर्षी, ते ऑडिट सुद्धा त्यांनी केलेलं नाही. त्यामुळं मी जे म्हणतोय की दोन सहकारी सहकार कारखाने गाळप करतायत आणि दोन इंडिव्हिज्युअल माणसं नफा वाटून खातायत, अशी अवस्था आहे फलटण तालुक्यातल्या श्रीराम सहकारी साखर कारखान्याची सभासदाची. प्रचंड शोषण गेले पंधरा सतरा अठरा वर्षात चालले.
वकील साहेब, आता अं, श्रीरामपूर प्रशासक आले तर आता भागीदारीचं काय पुढं? जी भागीदारी त्यांना कारखाना चालवायला दिली त्याचं पुढं काय?
भागीदारीत आम्ही जे इथं बसलोय ना सगळे, ही शेतकऱ्यांची पोरं आहोत. आम्ही सभासदांना तुमच्या मार्फत सांगतोय की तुमच्यावर जो आतापर्यंत दराचा अन्याय त्यांनी केलाय कारखाना चालवून द्यायला, पहिल्यांदा आमची बॉडी बसल ना सभासदांनी संधी दिली, पहिल्यांदा आम्ही करार मोडून काढू आणि माळेगाव सोमेश्वर यांच्या तोडीचा दर आम्ही दिल्याशिवाय राहणार नाही. आणि ते काय सांगतात, दर दिला दर दिला दर दिला, एफ आर पी पेक्षा एफ आर पी पेक्षा एकही रुपया श्रीराम सहकारी साखर कारखाने जास्त दिलेला नाही. एफ आर पी देणं तुमच्यावर बंधनकारक कारकच आहे, तुम्ही काय आमच्यावर उपकार करताय सभासद म्हणून?
आपण जसं आत्ता सांगितलं की सभासदांच्या मालकीची एकवीस एकर जमीन जमिनीची विक्री करण्यात आली, त्या याला कायदेशीर आधार चौकट आहे का?
आहे ना, आहे ना, आहे ना.
आपली काय भूमिका?
आता जमीन विक्री केली, पंधरा वर्ष गाळप केल्यानंतर आपला कारखाना नील असला पाहिजे. मग आपला जर कारखाना नील नसेल तर त्यांचाच अहवाल आहे हा, हा का मी छापून आणलेला नाही आणि ते त्यांचा असून सुद्धा त्यांना तो मान्य नाही, आता त्याला इलाज नाही. आता ते बोगस अहवाल छापत असतील तर मला काय म्हणायचं नाही. तर या अहवालामध्ये मी तुम्हाला दाखवतो की एकशे बत्तीस कोटी रुपये देणे, भाग भांडवल सोडलं, सतरा कोटी वजा केलं तर अजूनही श्रीराम सहकारी साखर कारखान्याला एकशे पंधरा कोटी रुपये देणे. मग तुम्ही पंधरा वर्ष साखर कारखाना चालवून केलं काय नक्की?
कशा करता सभासदांना फसवलं आणि कशा करता आमच्या जमिनी घालवल्या? एकशे बत्तीस कोटी सत्याऐंशी लाख रुपये वरचं मी भाग भांडवल धरत नाही, कायद्याने धरलं नाही पाहिजे. तेरा आणि चार सतरा, सतरा वजा केले तर एकशे पंधरा कोटी रुपये राहतात.
एकशे पंधरा कोटी रुपयाचं कर्ज आहे अजून.
अजून दे नाही, त्यांचा तपशील आहे.
ते काय म्हणतात, नील झालाय असं.
हा, ते म्हणतात नील झालाय, मग नील झालाय तर परत दीड कोटीने कशाला दिला? दीड कोटीने अशासाठी दिला की तुम भी खाओ कोल्हापूर वाले, हम भी खाते हैं और फलटण वाले सो जाते हैं. तर आता कोणी इथला झोपलेला नाही, सर्वसामान्य सभासद सुद्धा जागा झालेला आहे, त्याला त्याचे हक्क कळायला लागलेत. इथं सन्माननीय रणजित नाईक निंबाळकर आहेत, ते एका खाजगी कारखान्याचे मालक आहेत. अरे तुम्ही त्यांच्याशी कॉम्पिटिशन कशाला करता? खाजगीवाल्यांशी काय करता? तुमच्यात हिंमत आहे ना कारखाना चालवायची, माळेगावशी सोमेश्वरशी करून दाखवा ना तुम्ही, त्यांचं सांगा ना तुम्ही. आणि सारखे हेच कसे दिसतात? श्रीनिवास बापूच्या बद्दल बोलायचा घास आहे का तुमचा? घास आहे का श्रीनिवास बापूच्या बद्दल बोलायचं?
आणि आम्ही श्रीरामपेक्षा जास्त दर देतोय दरवर्षी.
आणि तर हा तरीच दहा वर्ष श्रीरामपेक्षा जास्त दर देता येते, तरी आम्ही म्हणतो तुम्ही खाजगी थोडा वेळ बाजूला ठेवू आम्ही तुम्हाला.
मागच्या शंभर रुपयांनी जास्त आहे मागच्या वेळेस.
सहकारी साखर कारखान्याची कॉम्पिटिशन सहकारी साखर कारखान्याबरोबर चालली पाहिजे का खाजगी बरोबर चालली पाहिजे? सहकारी साखर कारखान्याची कॉम्पिटिशन सहकारी साखर कारखान्याबरोबरच चालली पाहिजे आणि खाजगीवाल्याची खाजगी बरोबर चालली पाहिजे. तुम्ही दर देता हा भाग वेगळा आहे, सहकारी साखर कारखान्यापेक्षा जास्त, हा भाग थोडा वेळ बाजूला ठेवू. पण तुमच्याशी आमची कॉम्पिटिशनच नाही, आमची कॉम्पिटिशन माळेगाव आणि सोमेश्वरशी. का आम्ही चांगल्या माणसाचे करू नाही? आपण बारामतीशी कॉम्पिटिशन करतोय ना आता शहराशी, मग आता कारखान्याच्या बाबतीत आपण कसं काय पुन्हा येतोय मागे?